NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
उझबेगी मंगोल असा परकीय आक्रमक बाबर याचा वंशज औरंगजेब हा जेव्हापासून दिल्लीच्या त्या याच्यावर बादशाह म्हणून आला, गादीवर बादशाह म्हणून आला, तेव्हापासून त्यांनी पराकोटीचा हिंदू द्वेष केला. यामध्ये गुरु गोविंद सिंग, गुरु तेग बहादर, गुरु गोविंद सिंगांचे दोन साहबजादे यांना अतिशय क्रूरपणे त्यांनी त्या ठिकाणी ठार मारलं, त्याच्या सरदारांनी ठार मारलं. लाखो हिंदूंचं धर्मांतर याच्यामुळे झालं. त्याच पद्धतीने सौराष्ट्राच्या सोमनाथ या मंदिरावरही त्यांनी हल्ला केला. काशी विश्वेश्वराचं मंदिर फोडून त्यांनी त्या ठिकाणी ज्ञानव्यापी मशीद उभा केली. मथुरेतही त्यांनी हल्ला करून मथुरेच्याही मंदिरांना त्यांनी विटंबित केलं. आणि याच्याही पुढे जाऊन हिंदू प्रताप सूर्य छत्रपती संभाजी महाराजांची अतिशय क्रूर पद्धतीने केवळ ते इस्लाम स्वीकारत नाहीत म्हणून त्यांची हत्या औरंगजेबाने केली. अशा या औरंगजेबाचं कबर ही दुर्दैवाने आपल्या महाराष्ट्रामध्ये एका अर्थाने ते विजयाचं, हिंदूंच्या मराठ्यांच्या विजयाचं प्रतीक पण ते आहे. पण तरी सुद्धा ज्याने हिंदूंचा छळ केला, छत्रपती संभाजी महाराजांना एवढ्या क्रूर पद्धतीने त्यांनी त्यांचा वध केला, अशा आलमगीराचं, अशा औरंग्याचं कुठलंही स्मारक, कुठलीही कबर पूर्ण महाराष्ट्रात काय हिंदुस्थानात असू नये, यासाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दल हा आंदोलनाचा पहिला टप्पा जाहीर करत आहे. शिवछत्रपतींच्या तिथीनुसार असणाऱ्या जयंती दिनी सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस संपूर्ण राज्यभर, महाराष्ट्रभर हा आंदोलनाचा पहिला टप्पा सुरू होईल. या आंदोलनामध्ये पहिल्यांदा धरणं आणि जिल्हाधिकारी, तहसीलदार किंवा तत्कालीन सक्षम अधिकारी यांना माननीय मुख्यमंत्री यांच्या नावे निवेदन देणं असा आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. या निमित्ताने सरकारकडे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू समाजाची अशी मागणी आहे की ताबडतोब योग्य त्या पद्धतीने आलमगीराची, त्या औरंग्याची संभाजीनगर येथे असणारी ही कबर उद्ध्वस्त करावी, त्याचा एक कण सुद्धा त्या ठिकाणी राहू देऊ नये. ज्या पद्धतीने पुरातत्व खातं सर्वसामान्य हिंदूंच्या कराच्या पैशातून त्याचं उदात्तीकरण करतंय, तर या पुरातत्व खात्याचाही पुनर्विचार, पुनर्संघटन केंद्र सरकारने, राज्य सरकारने करावं. ज्या ज्या ठिकाणी आलमगीर या नावाने काही एरिया असेल, काही प्रार्थना स्थळं असतील किंवा अन्य काही असेल, तर आलमगीर हे नाव कुठेही असू नये. अहिल्यानगर शहरामध्ये सुद्धा भिंगार या उपनगरामध्ये आलमगीर नावाने काही एक उदात्तीकरण चालतं, तर तेही का शासनाने या निमित्ताने काढून टाकावं. आणि हे न झाल्यास पुढच्या टप्प्यामध्ये बजरंग दल लाखोंच्या संख्येने संभाजीनगरकडे कारसेवेसाठी कूच करेल.